मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, एक म्हण आहे, लबाडाचं आवतन जेवल्यावर खरं. लबाडाचं आवतन जेवल्यावर खरं, हे वऱ्हाड आणि विदर्भातली एक म्हण आहे. म्हणजे बरेच लोक आपल्याला एखादं आश्वासन देतात, शब्द देतात, विश्वास देतात आणि त्यांचे कामं त्यावेळेस ते करून घेतात आपल्याकडून. आणि मग आपल्याला जो शब्द दिलेला असते, आश्वासन दिलेलं असते, यासाठी म्हणून आपण त्यांच्याकडून मग ती अपेक्षा करतो की अरे आम्ही तुमचं एवढं सर्व केल्यानंतर आमचं ते काम जे तुम्ही शब्द दिला होता आणि ते झालं नाही तर मग आपण नाराज होतो, हताश होतो, तोंडघशी पडतो आणि तो तर त्याचा उल्लू सरळ करून निघून जातो. आणि या सर्व प्रक्रियेला लबाडाचं आवतन म्हणतात. हे लबाडाचं आवतन म्हणजे प्रामुख्यानं सरकार आणि अलीकडच्या सरकाराला खूप लागू पडते. 3-4 महिन्यापूर्वी अखिल भारतीय स्तरावरचा एक भला मोठा मेळावा संतनगरी शेगावमध्ये झाला, ज्यामध्ये देश पातळीवरून किंवा देशभरातील तमाम बारी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. आणि याचं आयोजन या बारी समाजाचे अखिल भारतीय स्तरावरचे अध्यक्ष माझे मित्र समाजबांधव आदरणीय रमेशचंद्रजी घोलप साहेब यांनी केलं होतं. देशभरातून हजारोच्या संख्येने बारी समाज या संतनगरीमध्ये दाखल झाला आणि हा भला मोठा मेळावा 1 लाख 1.5 लाख समाज बांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मेळाव्याला प्रामुख्यानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे खासदार, आमदार, काही मंत्री आणि समाजाचे मान्यवर नेते आणि मंत्रिमंडळामध्ये एक असलेले आमदार हे सुद्धा तिथं येतील किंवा यांनी तिथं यावं अशी अपेक्षा आमच्या रमेशचंद्र घोलप साहेबांनी केली होती. मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली होती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही चर्चा झाली होती आणि त्यांना त्या मेळाव्याला येण्याचं आश्वासनसुद्धा दिलं होतं, शब्दसुद्धा दिला होता. परंतु त्या दरम्यान दिल्लीमध्ये काही घडामोडी होत्या, कारण त्या दरम्यान अजितदादा पवारांचं आगमन हे भारतीय जनता पक्षामध्ये झालं होतं आणि त्यामुळे ती धावपळ आणि ती संपूर्ण जबाबदारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होती आणि त्यामुळे त्यांच्या राजा नाराजा सांभाळण्यासाठी म्हणून फडणवीसांना दिल्लीला जावं लागलं. त्यामुळे फडणवीस त्या मेळाव्याला येऊ शकले नाहीत. राहिली बाब मुख्यमंत्र्यांची, मुख्यमंत्री हे सुद्धा त्या मेळाव्याला आले नाहीत. मग आलं कोण त्या मेळाव्याला? जिल्ह्याचे खासदार असतील, मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय कुटे हे होते, अमरावतीचे आमदार बच्चू कडू होते, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर होते, विरोधी पक्ष नेता कधीचे आणि आजचे खासदार केंद्रीय मंत्री दानवे साहेब होते. अजूनही काही गणमान्य व्यक्ती या मेळाव्याला होते. या मेळाव्यामागचा उद्देश असा होता मंडळी की अखिल भारतीय स्तरावर बारी समाजाची ओळख व्हावी आणि या बारी समाजाचे दैवत आहे संत रूपलाल महाराज यांच्या नावाने एखादं आर्थिक विकास मंडळ स्थापन व्हावं, तयार व्हावं आणि या बारी समाजातील पानविळ्याचा व्यवसाय करणाऱ्या, पानपिपरीचा व्यवसाय करणाऱ्या, शेतकरी म्हणजे संबंधित असणाऱ्या योजना ह्या या समाजाला या मंडळाच्या मार्फत मिळाव्या आणि या समाजाची सर्वांग उन्नती व्हावी या मागण्या प्रामुख्याने तिथं होत्या आणि ह्या मागण्या संपूर्णपणे मंजूर होतील असा आशावाद त्यावेळेस उपस्थित असलेल्या लाखो बारी समाजाच्या समाज बांधवांना आला होता. मेळावा झाला, भाषणं झाली, शब्द दिले गेले, अनेकांनी आपलं मत व्यक्त केलं. कारण राज्यातील अशा कित्येक काही मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये बऱ्याच संख्येनं हा बारी समाज आहे आणि त्या त्या मतदारसंघातील लोक, त्या त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी हे मुद्दाम त्या मेळाव्याला हजर होते, मुद्दाम की अखिल भारतीय स्तरावर बारी समाजाचं अधिवेशन आहे, आपल्या मतदारसंघात बारी समाज आहे आणि बारी समाज बांधवांनी आपल्याला या मेळाव्याला येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे, तर आपण ही संधी चुकवायची नाही. म्हणून संधी न चुकवता काही लोक आले, मंत्री आले, आमदार आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर त्यांच्या यंत्रणेमार्फत निरोप पाठवून त्या अनुषंगाने त्यांनी तिथं दूरदर्शनद्वारे सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि मी बारी समाजाच्या पाठीशी आहो, त्यांच्या मागण्या मला मंजूर आहेत आणि त्या अनुषंगानं आम्ही मंत्रिमंडळामध्ये किंवा जे काही पुढचे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन फडणवीसांनी सुद्धा मोबाईलद्वारे दिलं होतं. आणि नंतर तो मेळावा आटोपला, भला खर्च झाला असेल, 3-4 महिन्यापासून सर्व यंत्रणा कामाला लागली होती. आणि त्यानंतर हिवाळी अधिवेशन हे प्रामुख्यानं नागपुरात म्हणजे विदर्भात होतं. विदर्भात हे अधिवेशन असल्यामुळे निश्चितच विदर्भात झालेलं हे अधिवेशन किंवा हा मेळावा आणि या मेळाव्याच्या अनुषंगानं विदर्भातील असलेले तमाम बारी समाजाचे नेते हे मुंबईला नागपूरला जातील आणि नागपूरला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना भेट घेतील, यांना भेटतील अशी व्यवस्था करण्यात आली. आणि त्यानुसार घोलप आणि त्यांची काही सहकारी मित्र हे नागपूरला सुद्धा गेले आणि तिथे देवेंद्र फडणवीस, कारण घोलप साहेबांचा संपूर्णतः विश्वास हा दुसऱ्या कुणावर नसून तो देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे बारी समाजाला ओळखतात, बारी समाजाचा त्यांचा अभ्यास आहे, समाजाचे काही लोक त्यांच्या जवळ राहतात, त्यांचे काही मित्र आहेत. ही पार्श्वभूमी असल्यामुळे घोलप साहेबांना जास्तीत जास्त भरोसा देवेंद्र फडणवीसांवर होता आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांना भेटायला घोलप आणि त्यांचे काही मित्रपरिवार तिथं गेले आणि तिथे त्यांनी शब्द घेतला की या अनुषंगानं आपण नागपूरच्या या धावपळीच्या अधिवेशनानंतर मुंबईमध्ये आपली एक बैठक लावू आणि तिथं मी तुम्हाला बोलावणार असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी रमेशचंद्र घोलप यांना आणि त्यांच्या शिष्टमंडळाला दिलं. मित्रांनो, हा व्हिडिओ आज काढायचा माझा उद्देश हा आहे की समाज माध्यमावर रमेशचंद्र घोलप यांनी टाकलेली एक पोस्ट व्हॉट्सअप ग्रुपवर मी वाचतोय आणि त्यामुळे असं वाटून राहिलं की अजूनही घोलप मुंबईला बोलावलं गेलं नाही, का गेलं नसेल तर खुद घोलप साहेबांनी त्यांची ते माहिती याच्यावर टाकलेली आहे, मी ती मला वाचून सांगतो. बारी समाज बंधू आणि भगिनींनो, 1 ऑक्टोबर 23ला देशातील समस्त बारी समाजाचे शेगाव येथे राष्ट्रीय अधिवेशन पार पडले आणि त्यातून आपण समाजाची एकजूट दाखवली. सर्वपक्षीय मंत्री महोदय, खासदार, आमदार यांची या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होती. आर्थिक विकास मंडळाच्या आपल्या मागणीला पाठिंबा देत सहकार्य करण्याचे आश्वासन उपस्थितांनी दिले. नुकत्याच नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात विविध पक्षाचे आमदार यांनी बारी समाजाच्या मागण्या लावून धरल्या. आपण अधिवेशनात माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन आपल्या मागणीसंदर्भात चर्चा केली असता त्यांनी मुंबईला मिटिंग लावण्याचे आश्वासन त्यावेळी दिले. आपण त्यावर सर्वांचे आभार मानले. तथापि अजूनपर्यंत बैठकीचे आमंत्रण आपल्याला मिळाले नाही. या महिन्यात शासनाने पुन्हा 3 आर्थिक विकास मंडळाचे स्थापन करणे जाहीर केले. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास मंडळ, सुतार समाजासाठी संत भोजलिंग काका महाराज आर्थिक विकास मंडळ आणि नाभिक समाजासाठी संत सेनाजी महाराज आर्थिक विकास मंडळ. या समाजासाठी शासनाने घेतलेल्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. आता प्रश्न फक्त बारी समाजाचा उरला आहे. हे वर्ष संपत आहे. नवीन वर्षात बारी समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा आहे. बंधूंनो, आपणास विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदी महोदयांचे दौरे महाराष्ट्रात सुरू झाले आहेत. त्यांची त्या ठिकाणी असलेल्या समाज बांधवांनी एकत्र येऊन भेट घ्यावी, निवेदन द्यावे, तसेच माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र पाठवावेत, मेल पाठवावा. बंधूंनो, आपण अगदी शेवटच्या टप्प्यात आहोत. हे जर आता झाले नाही तर पुढे कठीण होईल. आपल्या सर्वांच्या एकजुटीने, प्रयत्नाने समाजाचे स्वप्न साकार होईल असा मला विश्वास वाटतो. आपला बंधू इंजिनियर रमेशचंद्र घोलप. असं खुद्द रमेशचंद्र घोलप यांनी लिहून पाठवलेलं आहे समाज माध्यमावर. आता मला हे म्हणायचं आहे मंडळी, माझे नातलग आहेत रमेशचंद्र घोलप, जवळचे नातलग आहेत. गेल्या कित्येक वर्ष शासकीय सेवेमध्ये होते, वीज वितरण कंपनीच्या मानाच्या अधिकाऱ्याच्या पदावर ते होते. सेवानिवृत्तीनंतर हे गावला आले आणि त्यानंतर आपल्या समाजासाठी काही केलं पाहिजे, समाजाचं उत्थान झालं पाहिजे, समाजाचं मागासले पण त्यांच्या लक्षात आलं, समाजाची आर्थिक प्रगती कशी आहे ते लक्षात आलं आणि त्यामुळे राजकारणात समाजकारणात जे काही चालते तर त्यासाठी आपणही काहीतरी उठाव केले पाहिजे असं त्यांना वाटलं आणि त्यानुसार त्यांनी अखिल भारतीय स्तरावर बारी समाजाचं एक मंडळ स्थापन केलं आणि त्यानुसार कामं हाती घेतले आणि राज्यभर दौरा केला, समाज जोडला आणि त्यासाठी म्हणून आपल्या समाजाला संत रूपलाल महाराज यांचं जे कर्मभूमी आहे अंजनगाव सुर्जी या गावामध्ये एक मोठा आश्रम त्यांच्या नावाने झाला पाहिजे, त्यासाठी सरकारने अनुदान जागेचं दिले पाहिजे, अनुदान दिलं पाहिजे, बांधकाम करून दिलं पाहिजे अशी त्यांची मागणी होती. आणि सोबतच बारी समाजाचं मागासलेपण दूर करण्यासाठी, कारण OBCमध्ये किंवा मायक्रो OBCमध्ये येणारा हा बारी समाज हा प्रामुख्यानं सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी म्हणजे जळगाव खानदेशपासून तर परतवाडा मोर्शीपर्यंत, नागपूरपर्यंत, रामटेकपर्यंत हा समाज पूर्ण सह्याद्रीच्या सातपुड्याच्या पायथ्याशी आहे. इतरत्र या समाजाची जे कुठं घरं असतील ती या परिसरातूनच त्या परिसरात गेलेली आहेत. मुंबईमध्ये असतील, पुण्यामध्ये असतील, नाशिकमध्ये असतील, नागपुरात असतील, शहरात, ही सर्व मंडळी कधी काळी या पट्ट्यातली आहे. आणि या पट्ट्यात प्रामुख्याने यांच्या वडिलोपार्जित व्यवसाय हा पानपिपरी आणि विळ्याची पानं तयार करणे, विकणे हा व्यवसाय होता. आता त्या तुलनेत विचार केला, राज्यातली आणि यांची संख्या जर विचार केली, देशपातळीवर संख्या विचार केली तर ती खूप मोठी आहे. तो आकडा घोलपांकडे आहे. तर त्या आकड्याचा विचार करून त्याची आकडेमोड करत राजकारणात आमच्या समाजाचं किती योगदान आहे, त्या तुलनेत विधानसभेमध्ये आमचं प्रतिनिधित्व किती आहे, लोकसभेत काय आहे, विधान परिषदेत काय आहे, शिक्षण संस्था किती आहेत आमच्या, हा समाज आर्थिकदृष्ट्या किती सक्षम आहे, हे जेव्हा तपासलं घोलपांनी तेव्हा त्यांना असं वाटलं की निश्चितच या समाजाची सर्वांगीण प्रगती व्हावी यासाठी म्हणून आपल्याला समाज संघटित केला पाहिजे, म्हणून संघटित केला, देश पातळीवर संघटन केलं आणि त्यासाठी म्हणून त्यांनी तो मेळावा घेतला आणि या लोकांना बोलावलं, राजकारण्यांना बोलावलं. काय त्यांनी ते आश्वासन दिले ते दिले आणि घोलप साहेब यांचा संपूर्ण विश्वास त्या राजकारण्यांवर दाट बसला. मला साहेबांना सांगायचं आहे की घोलप साहेब, एक मेळावा घेतला म्हणजे तुमचा आर्थिक विकास मंडळ किंवा तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करतील असं सरकार सध्या तरी अस्तित्वात नाही, सध्या तरी अस्तित्वात नाही. तुमच्या आमच्या डोळ्यासमोर सातत्यानं गेल्या 4 ते 6 महिन्यापासून दिसत आहे मनोज जरांगे सारखा एक साधारण कार्यकर्ता की तो उदयाला येण्यापूर्वी त्याच्या समाजाने कित्येक मोर्चे, मेळावे, महामेळावे आणि त्यांच्या समाजाचे कित्येक लोक राजकारणामध्ये आहेत, मोठे मोठे पदाधिकारी आहेत केंद्रात, राज्यात, आणि त्यांनी सुद्धा आंदोलन केले की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीतून मिळालं पाहिजे, मागासवर्गीय याच्यामधून कॅटेगरीतून असलं पाहिजे वगैरे. तर ते शेवटी थकले आणि मनोज जरांगे सारखी एक व्यक्ती उभी झाली जे की सरकारला नाकी नऊ आणते आहे सध्या, नाकी नऊ, उसंत पडू देत नाही रात्रंदिवस. आणि त्या मनोज जरांगेंच्या डोक्यामध्ये 24 तास हाच ध्यास असतो की माझा समाज, माझा समाज. आणि त्यालाही त्या मनोज जरांगेंना आश्वासन आणि लेखी आश्वासन दिल्या जात आहेत, पण त्यावर त्यांचा भरोसा नाही. त्यांना माहीत आहे की हे लबाडाचं आमंत्रण आहे, हे जेवल्यावरच खरं. आणि त्यासाठी म्हणून मनोज जरांगे सारखे पाठीशी लागले आहेत. आणि आमच्या घोलप साहेबांना असं वाटलं की स्थानिक आमदार असतील, काही इतर ठिकाणचे आमदार असतील, एक दोन खासदार असतील की ज्यांना जे त्यांचे घोलप साहेब गेले म्हणजे त्यांच्याशी चांगलं बोलतात, वागतात, त्याचा मान सन्मान करतात. या मान सन्मान करणाऱ्या मागे घोलप साहेबांची काहीही पत नाही. घोलप साहेब ज्या समाजाचे आहेत त्याची पत आणि ते मिळवण्यासाठी म्हणून हे आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री हे तुम्हाला वाहवा करतायत आणि यात तुम्ही वाहून गेले आहेत घोलप साहेब. कारण एवढा विश्वास राजकारण्यांवर तुमच्यासारख्या भोळ्या माणसाला ठेवलेला आहे आणि तुम्ही खरोखर खूप भोळ्या. मेळाव्याला सर्वपक्षीय लोक बोलावले, सर्वपक्षीय बोलावले, सर्व पक्षाने आपापल्या भाषणं केली. तिथंच कोणी सरकारवर टीका केली, कोणी सरकारची वाहवा केली, कोणी मी काय केलं, माझ्या मतदारसंघात काय करण्याचं आहे, मला या समाजाला किती देण दिलं आहे, किती दिलं, काय दिलं वगैरे वगैरे आपापला इतिहास प्रत्येकाने सांगितला. आणि देणारे जे आहेत ते दोघंही तुमच्या मेळाव्याला गैरहजर होते, साफ गैरहजर होते, एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस. कदाचित त्यांना माहीत असेल की या मेळाव्याला जर आपण गेलो तर आपलंच पाणी होईल. घोलपांनी सर्वांनाच बोलावलेलं होतं, कामाचे बिना कामाचे. त्यांना असं वाटलं हे आपल्या कामात येतील. घोलप साहेब हे सरकार आहे, सरकार आहे. त्यासाठी खूप खस्ता खाव्या लागतील तुम्हाला. आज तुमचं हे जे सोशल मीडियावर आलेलं हे जे प्रतिपादन आहे हे पाहिल्यावर आणि तुम्हीच आता सांगता समाजातील मंडळींना की मंत्री आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांचे दौरे सुरू झालेले आहेत, ते ज्या ज्या ठिकाणी येतील त्यांना तुम्ही निवेदनं द्या. आमचं कोण ऐकते हो? कोणाला वेळ आहे? त्यासाठी त्यांनी वेळ दिला शेगावामध्ये. कोणाला जायचा वेळ आहे त्यांच्याकडे? ऐकते कोण? या लोकांना येऊ देतील काय त्यांची सिक्युरिटी? आणि कमी जास्त काही झालं तर 2 महिन्यानंतर जेव्हा आचारसंहिता लागेल तेव्हा काय मिळणार आहे आम्हाला? त्यामुळे घोलप साहेब, हा तुमचा विश्वासघात झालेला आहे आणि यातून समाजाचा घात झालेला आहे. याचं आत्मपरीक्षण आम्हाला तुम्हाला अजूनही काही काळ करावं लागेल. न्हावी समाजाला मिळालं, सोनार समाजाला मिळालं, सुतार समाजाला मिळालं, तुमच्यापेक्षाही लहान लहान असलेल्या मायक्रो OBCच्या समाजातील घटकांना न्याय मिळत आहे, त्यांना मंडळं मिळत आहेत, आम्हाला काय मिळत नाहीत? याचं आत्मपरीक्षण आम्हाला तुम्हाला करावं लागेल. मित्रांनो, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.